कधीकधी सत्य चर्चला बायबलच्या पूर्ण मानकानुसार नव्हे तर मनुष्यांच्या सापेक्ष मानकानुसार पाखंडी म्हणून ओळखले जाते. प्रातिनिधिक उदाहरण म्हणजे प्रथम चर्चचा विश्वास आहे, ज्याला पाखंड म्हणून ओळखले जात होते.
हा माणूस म्हणजे एक पीडा आहे असे आम्हाला आढळून आले आहे. आणि जगातल्या सर्व यहुदी लोकांत हा बंड उठविणारा असून नासोरी पंथाचा पुढारी आहे.
यहुदी लोकांनी ख्रिस्तावर विश्वास ठेवला नाही जे शरीरात आले होते आणि जुन्या कराराला चिकटून राहिले. याशिवाय त्यांनी नव्या कराराचे पालन करणाऱ्या प्रथम चर्चच्या विश्वासाला पाखंड म्हणून नाकारले. तथापि प्रथम चर्चने या अभिवचनावर संपूर्ण विश्वास ठेवला की परमेश्वर शरीरात येतील आणि नव्या कराराची स्थापना करतील. प्रथम चर्चचा संपूर्ण विश्वास होता की येशू शरीरात आलेले परमेश्वर आहेत आणि त्यांनी येशूने स्थापन केलेल्या नवीन कराराला प्रसारित केले. यहुदी नेत्यांच्या दृष्टीने प्रथम चर्च पाखंडी दिसत होते, परंतु परमेश्वराच्या दृष्टिकोनातून ते सत्य चर्च होते. बायबलचा इतिहास आपल्याला शिकवतो की स्वतःच्या सिद्धांतांच्या आधारे चर्चवर पाखंडी असल्याचा आरोप करणे किती धोकादायक आहे. मग बायबलने परिभाषित केलेला संपूर्ण पाखंड काय आहे? आपण बायबलमध्ये परिभाषित केलेले संपूर्ण पाखंड ओळखू शकतो, असे तपासून की ते येशूने स्थापित केलेल्या नव्या कराराचे आहेत किंवा ते मानवनिर्मित सिद्धांतांचे आहेत. प्रथम, जे चर्च रविवारची उपासना एक मानवनिर्मित सिद्धांताचे पालन करते पाखंडी आहे. परमेश्वराने आपल्याला 10 आज्ञांपैकी चौथी आज्ञा म्हणून शब्बाथ पवित्रपणे पाळण्याची आज्ञा दिली आहे. आणि येशूने म्हटले की शब्बाथ पाळणे हा त्यांचा परिपाठ होता आणि शब्बाथ दिवशी सभास्थानात पवित्र शास्त्राचे वाचन केले. येशूचे शब्बाथ पाळण्याचे कारण म्हणजे आपल्याला कित्ता घालून दिला आहे ज्याचे आपण पालन करावे. म्हणून बायबलमध्ये न आढळणारी रविवारची उपासना करणारे चर्च पाखंडी आहे.
दुसरे, वल्हांडण न पाळणारे चर्च पाखंडी आहे. वल्हांडण, ज्याचे पालन करण्याची आज्ञा परमेश्वराने आपल्याला दिली, ते सत्य आहे जे आपल्याला सर्व आपत्तींपासून वाचवते. येशूने त्याच्या शिष्यांना वल्हांडण पाळण्याची आज्ञा दिली. चर्च जे बायबलमध्ये नोंदवलेले वल्हांडण पाळत नाही पाखंडी आहे. तिसरे, जे चर्च डिसेंबर 25 रोजी येशूचा जन्मदिवस साजरा करते जो बायबलमध्ये आढळत नाही, पाखंडी आहे. ख्रिसमसची सुरुवात सूर्यदेवतेची उपासना करण्याच्या मूर्तिपूजक प्रथेपासून झाली आहे. बायबलमध्ये अशी कोणतीही नोंद नाही की डिसेंबर 25 रोजी ख्रिसमसचे पालन करा. म्हणून जे चर्च डिसेंबर 25 रोजी ख्रिसमस साजरा करते जो बायबलमध्ये आढळत नाही, ते पाखंडी आहे. चौथे, क्रूसची स्थापना करणारे चर्च पाखंडी आहे. क्रूस हे प्राचीन रोमन लोकांद्वारे मृत्यूदंड देण्यासाठी वापरले जाणारे एक साधन होते. बायबल चेतावणी देते की मानवनिर्मित क्रूस एक मूर्ती आहे जी आपल्याला तारण किंवा सार्वकालिक जीवन देऊ शकत नाही. म्हणून येशूला गुन्हेगार मानण्यासाठी आणि त्यांना मोठे दुःख देण्यासाठी वापरले जाणारे मृत्यूचे साधन असलेल्या क्रुसाची स्थापना करणारे आणि त्याला पवित्र करणारे चर्च पाखंडी आहे. पाखंड निश्चित करण्यासाठी एकमेव मानक बायबल आहे. 2000 वर्षांपूर्वी ज्या लोकांनी त्याच्या स्वतःच्या सिद्धांतांच्या आधारे येशूवर पाखंडी असण्याचा आरोप केला ते सर्व नष्ट झाले. या युगात देखील असेच आहे. जे चर्च मानवनिर्मित सिद्धांतांचे पालन करते ते शेवटी नष्ट होईल, कारण ते ज्याचे पालन करतात ते बायबलच्या दृष्टिकोनातून संपूर्ण पाखंड आहे. कृपया बायबलच्या शिकवणींचे पालन करणाऱ्या सत्य चर्चला खोट्या चर्चांपासून वेगळे करा आणि स्वर्गाच्या राज्यात प्रवेश करा.